नमस्कार मित्रांनो, तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये अर्णव अविनाशकडे येतो. अर्णव म्हणतो, मामा राजेश हातातून निसटला. त्या पाटीलने एवढी माणसं लावली होती त्याला ट्रॅप करण्यासाठी, पण त्याचं काय झालं? अविनाश म्हणतो, माहिती आहे रे मला, आपण लावली होती कामाला, पण तो हातातून निसटला, पण तो काही करू शकणार नाही. अविनाश म्हणतो, मामा आपल्याला आता ट्वेंटी फोर सेवन अलर्ट राहावं लागणार आहे. त्या राकेशला कमी समजून चालणार नाही आहे आपल्याला आता. तो ज्या अर्थी मुंबईत आला त्या अर्थी त्याचा नक्कीच काहीतरी प्लॅन आहे आणि तो ॲक्सिडेंटली पाटील समोर आला नाही आहे, त्याच्या डोक्यात काहीतरी प्लॅन असेल, त्या राकेशला हवं असेल म्हणून तर तो पाटील समोर आला ना. आणि पाटीलकडून त्याला मेसेज हा आपल्याला द्यायचा होता की तो मुंबईत आलाय आणि यामागे खूप मोठा प्लॅन आहे त्याचा. अविनाश म्हणतो, काहीही झालं तरी तू काही टेन्शन घेऊ नकोस. पाटील आणि त्याची माणसं आहेत ना, ते त्याच्या मागावरती आहेत. तो राजेश कुठेही लपून बसला ना तरी त्याला ते शोधून काढतीलच. अर्णव टेन्शनमध्ये असतो. तर इकडे हॉलमध्ये बायकांचा कार्यक्रम चालू असतो, घागर घुमण्याचा कार्यक्रम चालू असतो. सगळे आनंदात असतात, पण अंजलीचं मन लागत नसतं. तिला राजेशची खूप आठवण येत असते. तर इकडे अविनाश अर्णवला म्हणतो, अर्णव काहीही झालं ना तरी तो राजेश काही इथे येणार नाही, तेवढी त्याच्यात हिंमतच नाही आहे. अर्णव म्हणतो, मामा त्याचं काही सांगता येत नाही, तो माहिती आहे ना कसा अनप्रेडिक्टेबल आहे. अविनाश म्हणतो, अर्णव मान्य मला, पण अरे आपण त्या राजेशची चारी बाजूनी कोंडी केली एवढे विसरू नकोस. अर्णव म्हणतो, तो राजेश कधी काय करेल ना काही सांगता येत नाही. आपल्याला वाटतंय की तो खूप लांब बसला असेल, कुठेतरी लपून बसला असेल, पण त्याच्याबद्दल आपल्याला काहीच अंदाज लावता येणार नाही, तो कधी काहीही करेल. तर इकडे राजेश घराबाहेर आलेला असतो. राजेशने ठरवलेलं असतं की आज धमाका करायचा, ईश्वरीच्या समोर जायचं. तर इकडे सगळे घागर घुमण्याचा कार्यक्रम करत असताना ईश्वरीला पुढे बोलवतात आणि तिला एखादी ओवी गायला सांगतात. ईश्वरी घराच्या सुखासाठी देवीकडे प्रार्थना करते आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश आतमध्ये येतो. अंजली धावत त्याच्याकडे जाते आणि वल्लरी मोठ्याने ओरडते. वल्लरी म्हणते, जावई बापू आलात तुम्ही? ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी म्हणते, म्हणजे राकेशच राजेश आहे? की इकडे अर्णवला पाटीलकडून कळलेलं असतं की राजेश घरी आलाय. अर्णव फोन ठेवतो आणि मामाला हे सांगतो. अर्णव अविनाश धावत बाहेर जातात. ईश्वरीला सगळं आठवतं. आई बाबांनी आपलं लग्न राकेशसोबत जुळवलं होतं, पत्रिका जुळवली होती, आपल्या लग्नाची तारीख ठरवली होती, हे सगळं तिला आठवतं. अर्णव अविनाश धावत खाली येतात आणि ईश्वरीच्या बाजूला उभे राहतात. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. तिला आठवतं अर्णवने आपल्याला वेळोवेळी सावध करण्याचा प्रयत्न केला होता आणि आपण अर्णवला चुकीचं असं ठरवलं होतं, त्याला दोष दिला होता. वल्लरी मनात विचार करते म्हणते, हे दोघं असे अचानक धावत का आले आणि जावई बापूंकडे असं का बघतायत हे दोघं जण? नक्कीच काहीतरी आहे, पण काय प्रकरण असेल?
अंजली राकेशला म्हणते, काय अहो किती दिवस लावलेत तुम्ही आणि अचानक कसं काय आलात तुम्ही? राकेश म्हणतो, राणी सरकार तुम्हाला मी सरप्राईज द्यायला आलो इथे. मी आलो ते आवडलं ना अंजली, म्हणून तर तुझा चेहरा खुललाय. राकेश हे सगळं बोलत असताना ईश्वरीकडे बघून स्माईल करतो. ईश्वरीला एवढा मोठा धक्का सहन होत नाही आणि ती खाली कोसळते. अंजली विचारते, ईश्वरीला काय झालंय, काय झालंय का? अविनाश राजेशकडे बघतो आणि म्हणतो, त्रास झाला असेल तिला. अर्णव, तिला धुराचा त्रास झाला असेल, तिला वरती खोलीत घेऊन जा. अर्णव ईश्वरीला उचलून वरती घेऊन जातो आणि तिला बेडवर झोपवतो. अंजली धावत मागून येते. अंजली, अर्णव ईश्वरीला आवाज देतात, तिला उठवण्याचा प्रयत्न करतात. आकाश डॉक्टरांना फोन लावतो आणि तेवढ्यात तिथे राकेश येतो. राकेश अर्णवला म्हणतो, अर्णव अरे काय झालंय तिला, अचानक कशी काय चक्कर आली? मी बघू का काय झालंय ते? तू काही काळजी करू नको, मी आहे इथे मदतीला. तुला कशाचीही मदत लागली तर मला सांगा. अंजली समोर असते म्हणून अर्णव राकेशला काहीच बोलत नाही. अर्णव राकेशचा हात धरतो आणि त्याला बाहेर घेऊन जातो. अर्णव राकेशला बाहेर घेऊन येतो आणि त्याला ढकलतो. अर्णव म्हणतो, इथे काय करतोयस तू, लांब राहायचा ईश्वरीपासून. राकेश म्हणतो, इतके दिवस लांब तर होतो मी, या घरापासून या माणसांपासून लांब होतो. पण अरे अर्णव, काही गोष्टी असतात अशा ज्या माणसाला पुन्हा घरी खेचून आणतात. आणि गंमत तरी बघ, अरे आल्या आल्या ती डायरेक्ट बेशुद्धच झाली. माझी ईश्वरी. अर्णव म्हणतो, तिचं नाव घेतलंस ना तर गाठ माझ्याशी आहे, मारून टाकीन मी तुला. राकेश म्हणतो, काय रे काय तू अर्णव, कायचे काय बडबडतोयस? अरे मला मारून टाकलंस तर तुझी ती बावळट बहीण ती विधवा नाही होणार का? आणि तिला होणारं ते मूल ते अनाथ होऊन जाईल ना, त्याचं काय? बिच्चारं तुझ्यासारखं अनाथ होऊन जाईल. अर्णव म्हणतो, ए आत्ताच्या आत्ता इथून निघायचं. राकेश म्हणतो, काय म्हणालास तू, निघ चल. अरे मी इथून गेल्यावरती काय होणार आहे? अरे इथेच राहतो मी, हे घर आहे माझं. आणि अर्णव, मी निघून जायला नाही आलो रे, आता मी इथे फुल ऑन धमाल करणार. अरे तुझ्या धमक्यांना जर मी भीक घातली असती तर इथे परत आलो असतो का? आणि अर्णव, मी इथे आलोय ती माझ्या बायकोची काळजी घेण्यासाठी. पण गंमत बघ ना, मी इथे आलो अंजलीसाठी, पण इकडे तर एकावर एक फ्री ऑफर चालू आहे. माझी इथे इंदोरीजी पण सापडली. अर्णव राकेशची कॉलर धरतो आणि त्याला म्हणतो, मिस इंदोरच्या जवळ जरी आलास ना तर मारून टाकीन. राकेश म्हणतो, हे बस कर रे, मारून टाकीन कापून टाकीन. अर्णव, तुझ्या इच्छा खूप आहेत रे, पण तू काहीही करू शकणार नाही आहे मला. चिंटुकल्या, आता तर फक्त टॉस झालाय, अजून खूप मजा येणार आहे या मॅचमध्ये. आता इथून तुझा सफर डेंजरस होणार आहे.
येतो मी आता, पुढच्या गेमचं प्लॅनिंग करायचं आहे ना, पुढे सरप्राईज मिळणार आहे तुला. राकेश अर्णवला बाजूला ढकलतो आणि आतमध्ये जातो. अर्णव भडकलेला असतो, तो फक्त विचार करत असतो. राकेशला काही करता येत नाही, घराबाहेर काढता येत नाही, अंजलीला काही खरं सांगता येत नाही, म्हणून त्याचा राग अनावर झालेला असतो. तर रात्री अर्णव हॉलमध्ये बसून असतो. दिवसभर काय काय झालं हे त्याला सगळं आठवतं. त्याला ईश्वरीची काळजी वाटत असते आणि अंजली त्याच्याशी बोलायला येते. अर्णव म्हणतो, ताई कोण नाही आहे ना वरती, मी जातो, ईश्वरीजवळ बसतो. अंजली म्हणते, राहू दे रे, ती झोपली आहे, नको काळजी करूस तू. मगाशी डॉक्टर आले होते ना, त्यांनी चेक केले, ते म्हणाले तिला लवकर बरं वाटेल. अर्णव काहीच बोलत नाही. अंजलीला समजतं की अर्णव टेन्शनमध्ये. अंजली विचारते, चिंटू काय झालंय, कसल्या तरी टेन्शनमध्ये आहेस तू, काय झालंय, काय लपवतोय तू माझ्यापासून? अर्णव अंजलीला काहीच सांगू शकत नाही, तो फक्त तिच्याकडे बघत राहतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ईश्वरी अर्णवला म्हणते, मला आता खूप भीती वाटायला लागली आहे. अर्णव म्हणतो, तू आता एकटी नाही आहे, मी आहे तुझ्यासोबत आणि त्या राकेशला घाबरण्याची अजिबात गरज नाही आहे. तुला हात लावणं तर सोड, पण तुझ्या मी जवळ येऊ देणार नाही आहे त्याला. अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तिला वचन देतो. अर्णव सोबत आहे म्हणून ईश्वरीला जरा चांगलं वाटतं. थोड्या वेळाने ईश्वरी झोपल्यावर मामा तिथे येतो. अर्णव म्हणतो, मामा आता तू ताईची काळजी घे आणि मी त्या घर जावायाकडे बघतो. खूप दिवसांनी घरी आलाय ना, त्याचं आता चांगलं स्वागत झालंच पाहिजे आणि मी त्याचं चांगलं स्वागत करणार. अविनाश विचारतो, अर्णव नेमकं काय करणार आहेस तू? अर्णव म्हणतो, सगळ्याचा वचपा काढणार आहे. इथे येऊन तो आपल्यालाच धमकावतोय ना, त्याला वाटतंय की आपले हात बांधले गेलेत. एका बाजूला ईश्वरी, एका बाजूला अंजली, घरात आपण कोणाला काही सांगू शकत नाही आणि ताईच्या पोटात त्याचं बाळ आहे, त्यामुळे तो आपल्याला अडकवू पाहतोय, पण त्याला माहिती नाही आहे आपण त्याला आता कसं अडकवणार आहे ते. अविनाश म्हणतो, म्हणजे काय? अर्णव म्हणतो, मामा तू फक्त बघत राहा आणि ताईची काळजी घे, बाकी सगळं मी सांभाळतो.